जगण्यासाठी अजून काय हवं? आई, एक बाप, एक भाऊ, एक बहीण असं एखादं घर हवं. जगण्यासाठी अजून काय हवं? एक मित्र, एक शत्रू, एक सुख आणि एक दुःख असं साधं जीवन जगण्यासाठी अजून काय हवं? एक प्रेयसी, एक अर्धांगिनी, एक खरं प्रेम, एक भक्कम आधार. यात कुठेही नसला प्रेमाचा अभाव तर जगण्यासाठी अजून काय हवं? एक सूर्य, एक चंद्र, एक दिवस, एक रात्र, फक्त सगळं समजायला हवं. जगण्यासाठी अजून काय हवं? एक शक्ती, एक भक्ती, एक सूड, एक आसक्ती, ठाई असेल युक्ती तर जगण्यासाठी अजून काय हवं? थोडा पैसा, थोडी हाव, थोडा थाट, थोडा बडेजाव, सगळ्यांच्या तोंडी आपलंच नाव. जगण्यासाठी अजून काय हवं? एक नोकरी, एक छोकरी, दोन मुलं आणि खायला भाकरी, उत्तम प्रकारची जर असेल चाकरी तर जगण्यासाठी अजून काय हवं? अशाच प्रकारच्या सुंदर सुंदर कविता ऐकण्यासाठी आजच आयुष्यावर बोलू काही या चॅनलला सबस्क्राईब करा.